नमस्कार, मी तुमचा भास्कर म्हणजे भास्कर. आज आपण मराठी विषयामधील जे की स्पर्धा परीक्षामध्ये खूपच महत्त्वपूर्ण असा विषय आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पण काही सरळ सेवेचा भरतीचा परीक्षा किंवा विविध ज्या स्पर्धा परीक्षा आयोजित केल्या जातात, त्यामध्ये मराठी ग्रामरमधील हा एक नवीन प्रकार विचारला जातो. त्याचं नाव आहे समास व त्याचे प्रकार. आता तुम्ही म्हणा की मास्तरा, हे समास म्हणजे काय? तर समास म्हणजे मराठी भाषेमध्ये कसं असतं की आता इथे जर तुम्ही बघितलं की प्रत्येक भाषामध्ये कालांतराने काय होतं की शॉर्टकट व्यक्ती किंवा माणसे किंवा कोणी पण असेल तर आपल्या भाषेमध्ये ते शॉर्टकट आणायचे प्रयत्न करतात. तुम्ही हल्ली बघत असाल की रिसेंटली प्रत्येकला व्हॉट्सअपवर लोक काय bro WhatsApp bro WhatsApp bro किंवा सिस्टरला म्हणतात व्हॉट्सअप सिस. तर हे काय झाले? शॉर्टकट झाले. परंतु मराठी ग्रामरमध्ये जर बघितलं तर शब्द समूहाला किंवा मोठ्या वाक्याला दोन शब्दात कव्हर करायचे. त्याला कव्हर करण्यासाठी जे शॉर्टकट वापरले जातात त्याला समास म्हणतात. शब्द केअरफुली ऐका, मी काय म्हणतोय ते ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या की समास म्हणजे काय, की मराठी व्याकरणामध्ये एका पूर्ण वाक्याला शॉर्टकट दोन शब्दामध्ये संपवण्यात येते, त्याला समास असे म्हणतात. आता या ठिकाणी बघा, काही आपण समास बघूया. आता इकडे बघा, वडापाव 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 असं आहे काय? तर आता वडापाव म्हणजे का? वडा घालून तयार केलेला पाव. म्हणजे हे मोठं वाक्य म्हणण्यापेक्षा शॉर्टकट मध्ये लोक काय म्हणतात, दोन शब्दात विषय क्लोज करतात, वडा आणि पाव. हे पूर्ण वाक्य म्हणले. बघा, पोळपाट. आता आपला खूप मोठा गैरसमज आहे, बरेच जण काय म्हणतात कोळपाट कुठे, कोळपाट, जे की बेलणं आणि कोळपाट असते त्यांना कोळपाट म्हणतात, पण ते कोळपाट नसून ते पोळपाट असतो. व्यवस्थित लक्ष द्या. मग पोळपाटचा काय की पोळी करण्यासाठी लागणारे पाट. म्हणून तो वाक्य कोण म्हणणार, एवढा कोण येईल नाहीये. ओके, तर इकडे बघा, कांदे पोहे. आपण असं म्हणतो का कांदे घालून पोहे का, आपण डायरेक्ट म्हणतो कांदे पोहे का, बरोबर आहे का नाही? तर मग हे जे आहे, हे जे शॉर्टकट पूर्ण वाक्याऐवजी दोन शब्द विषय क्लोज करणे, यालाच मराठी व्याकरणामध्ये समास असे म्हणतात. आता इकडे बघा, पंचवटी, पाच वारांचा समूह. आता म्हणणार का प्रत्येक वेळेस पाच वारांचा समूह कांदे घालून पोहे कर का, डायरेक्ट म्हणू कांदे पोहे कर. ओके, असं म्हणतो का वडा घालून पाव का, त्याच्यामध्ये बघा वडा घालून तयार केलेला पाव, असं काही म्हणतो का नाही. किंवा पोळी करण्यासाठी लागणारा पाठ दिवस, आपण डायरेक्ट म्हणतो पोळपाट पोळपाट. ओके, काही काही जण कोळ म्हणतात, कोळ कोळ नसतो तो पोळ असतो. ओके, तर ह्याला म्हणायचं समास. आता समास आणि समासाचे किती प्रकार आहेत, तर इथे केअरफुली जर बघितलं तर समास म्हणजेच काय, मी परत एकदा सांगतोय की एखाद्या वाक्याला दोनच शब्दांमध्ये कव्हर करायचे, मॅटर क्लोज करायचे, शॉर्टकट मारायचे. ते दोन शब्दापासून बनलेला शब्दाला मराठी व्याकरणामध्ये समास असे म्हणतात. तर समासाचे या दोन शब्दांमध्ये चार प्रकार पडतात. इथे जर तुम्ही बघितलं, समासाचे किती प्रकार आहे? अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. समासातील एक कॉम्प्लिकेटेड नाव हे लक्षात कसे ठेवायचे? तर शांत आहे. आता मी थोडा वेळापूर्वी म्हणलं, दोन शब्द एखाद्या वाक्याला कव्हर करण्यासाठी दोन शब्द जोडून जोडून जे बोलतात त्याला समास म्हणतात. मग ह्या दोन शब्दावरच काय की दोन शब्दावर आपण काय म्हणतो? पद. पद म्हणजे शब्द. बघा, अव्ययीभाव समास म्हणजे काय की ज्या समासामध्ये पहिले पद, आता पहिलं शब्द हे महत्वपूर्ण असणं. इकडे व्यवस्थित बघा. आता ही कामदपत्री डेफिनेशन आहे, बिलकुल लक्षात नाही ठेवायची. मी जे सांगतो ते केअरफुली ऐका. समास म्हणजे काय? दोन शब्द असतात. एका वाक्याला कव्हर करण्यासाठी दोन शब्द असे चिटकून चिटकून घेतात, त्याला समास म्हणतात. म्हणजे इथं दोन शब्द, हे पहिला शब्द, दुसरा शब्द. ओके, म्हणजे पहिले पद आणि दुसरे पद. तर अव्ययीभाव समासामध्ये काय असतं? पहिले पद खूप महत्वाचे असते. आता इकडे बघा, गावोगाव. आता इथे जर मी ही केम फॉर बघितलं, दोन शब्द आहेत, हे गाव आणि गागू हे दोन शब्द आहेत. मग या दोन शब्दामध्ये पहिला पद खूप महत्वाचं असतं. आता मी नुसतं इथं गाव हे कॅन्सल केलं आणि हे लिहिलं आणि नुसतं गाव लिहिलं तरी एक वेगळा अर्थ तयार होतो, बरोबर? मग याला काय अर्थ नाही. पण गावोगाव पुढे मी गाव वो टाकल्यामुळे काय होते? प्रत्येक गाव, गावोगावी. नुसतं गाव म्हणलं की नाही समजत. गावोगावी म्हणजे प्रत्येक गाव. ओके, तर या प्रकारे समजतं प्रत्येक गावात. इकडे बघा, नुसतं गल्ली म्हणलं की काय होते? एखादी कॉलनीचा आपण भास करतो. परंतु गल्लो गल्ली, गल्लो गल्ली म्हणजे प्रत्येक गल्ली, प्रत्येक गल्ली ते फिरतंय, फिरू द्या. ओके, तर इथे बघा, पहिला शब्द टाकला की त्या समूहाला वेगळाच अर्थ प्राप्त झाला. म्हणजे असा समास ज्याच्यामध्ये पहिले पद खूप महत्वपूर्ण असते त्याला काय म्हणायचं? अव्ययी भाव समास. ओके, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं केअरफुली तर ती मास, इथं बघा मास, मास म्हणजे महिना, मास म्हणजे मास आणि मास म्हणजे महिना. म्हणजे इकडं बघा, मास महिना. अबे कोणता महिना काय म्हणायचे? कोणता महिना? लास्टचा महिना, पहिला महिना, कसं सगळेच महिने. पण प्रति हा शब्द लागला प्रत्येक महिना. ओके, क्षण, प्रतिक्षण. आता इथे क्षण, क्षणोक्षणी काही म्हणू शकतो, परंतु इथे प्रति आल्यानंतर पहिला शब्द खूप महत्वपूर्ण आहे. ओके, आमरण नुसतं मरे म्हटलं ना, मला काय करायचं, परंतु आ लावले की मरेपर्यंत, आमरण मरेपर्यंत. बघा, पहिल्या पदाने त्या शब्दाला किंवा त्या समूहाला एक विशेष दर्जा दिला प्राप्त करून, त्यालाच काय म्हणायचं? अव्ययी भाव समास. ओके, आता हा झाला समासाचा एक प्रकार. आता दुसरा प्रकार तसंच आहे. तत्पुरुष मध्ये काय दोन नंबरचं पद लय महत्वाचं असतं. तत्पुरुष मध्ये काय असतं? दोन नंबरचं पद लय महत्वाचं असतं. ज्या समूहात दुसरे पद महत्वाचे असो एवढंच बघायचे, बाकी काही नाही करायचं ना. दुसरं पद महत्वाचं. आता बघा ते बघूया कसं. महामानव पहिलं पद. आता इथं महा म्हणजे काय? महान, महान तर कोणी बी आहे, महान तर ह्यो बी आहे, महान तर त्यो बी आहे, महान तर सगळेच आहे. परंतु महा नंतर जो शब्द आला तो महत्वपूर्ण आहे. महा स्त्री म्हणतोय का मी? नाही. महापुरुष म्हणतोय का? नाही. पुरुष आणि माणूस एकच अर्थ होतो. ते म्हणता मास्तर गेल्यावर काम कार्यालय. तर महा मानव म्हणतोय म्हणजे इथं दुसऱ्या शब्दावरून पहिल्या शब्दाला जास्ती व्हॅल्यू आली, म्हणजे इथं दुसरा शब्द खूप महत्वाचा असतो. महाग असलेला माणूस. राजपुत्र, राज दट्ट वेगळा राज कारवा दुसरा काही शब्द नाही नाही तिथे. राज, राज म्हणजे काय? राज्य. परंतु राजपुत्र म्हणजे राजाचा पुत्र, राजदंड म्हणजे दुसऱ्या नंबरला विशेष व्हॅल्यू आली. ओके, यालाच काय म्हणायचं? तत्पुरुष समास. ओके, आता दुसरा प्रकार बघा याच्यामध्ये काय? द्वंद्व समास. आता द्वंद्व समास हा तिसरा नंबरचा प्रकार आहे. तर द्वंद्व समास म्हणजे का? की समासाचा असा प्रकार ज्याच्यामध्ये दोन्ही पद खूप महत्वपूर्ण असतात. आता इथे दोन्ही पद म्हणजे काय? पहिलं बी दुसरं बी लय महत्वपूर्ण असते, त्याचा अलग अलग सुटका होऊ शकत नाही. आणि ह्या समासामध्ये आणखी एक ॲड ऑन गोष्ट करतो. जेव्हा या समासाची तोडफोड करायची असते, विभक्ती करायची असते, विच्छेद करायचा असतो, तेव्हा उभयान्वयी अव्यय लावावं लागतं. उभयान्वयी अव्यय कोणते? आणि, व, किंतु, परंतु हे जे अव्यय लावावं लागतं. बघा, विटी आणि दांडू इथे बी महत्वाचे, दांडू बी महत्वाचा आहे. म्हणजे की इटी आणि दांडू याचे खोड केलं काय ते अव्यय अव्यय लावावं लागायला लावावं लागेल. उभयान्वयी अव्यय, विटी आणि दांडू, पाप पुण्य, पाप आणि पुण्य. इकडे काय बघा, बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ. इकडे काय? आई वडील, आई आणि वडील. बघा, इथे उभयान्वयी अव्यय लागतो. म्हणजे या समासामध्ये दोन्हीही पद खूप महत्वपूर्ण असतात. त्याचप्रमाणे आणि ही जी विच्छेद करण्यासाठी तुम्हाला उभयान्वयी अव्यय लावावं लागतं, त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. आणि शेवटचा आणि अंतिम समासाचा प्रकार आहे, त्याचं नाव आहे बहुव्रीही समास. नावातच काय? बहु. बहु म्हणजे आपली सास आणि सास कभी बहू थी ती वाली बहु नाही, किंवा बहु म्हणजे हिंदी सिरियल मधली बहू नाही, सून नाही. बहु म्हणजे जास्त, मोठा, पुष्कळ. म्हणजे हा समासामध्ये तुम्हाला दोन्हीही पद महत्वाचे नसून त्याच्यातून तिसराच अर्थ निघतो. म्हणजे हे लय महत्वाचे, बाहेरच सांगते काहीतरी, बहु जास्त सांगते, बहु जास्तीचे सांगते, बहुव्रीही समास. बघा, इथं दोन्ही पद महत्वाचं निर्योगच झालं, कंठ वेगळाच झालं, दोघांचं बी काय अर्थ लागत नाही, काहीच लिंक लागत नाही. परंतु नीलकंठ म्हणजे काय याच्यावर तिसरा बोध होतो. ज्याचा कंठ निळा आहे असा कोण? शंकर, प्रभू शंकर. ओके, इकडे बकरतून ज्यांचे तोंड बोकडे आहे असा कोण? गणपती. ओके, तर समासाचे किती प्रकार आहे? चार प्रकार आहे. पहिला प्रकार कोणता आहे? अव्ययी भाव समास. दुसरा प्रकार कोणता आहे? तत्पुरुष समास. तिसरा प्रकार कोणता आहे? द्वंद्व समास. आणि चौथा आणि अंतिम पर्याय कोणता आहे समासाचा? नाव कोणता आहे? तर तो बहुव्रीही समास. तर पहिल्या समासामध्ये पहिलं पद महत्वाचं असतं अव्ययीभावामध्ये, तत्पुरुषमध्ये दुसरं पद महत्वाचं असतं आणि द्वंद्वमध्ये दोघेही महत्वाचे असतात. आणि त्याची तोडफोड करण्यासाठी उभयन्वयी अव्यय लावावा लागतो. आणि अंतिम जो समासाचा प्रकार आहे बहुव्रीही, त्याच्यामध्ये दोन्ही पद महत्वाचे नसतात, दोघांवर तिसराच अर्थ निघतो, त्यालाच काय म्हणायचं? बहुव्रीही समास. तर अशा प्रकारे समासाचे प्रकार तुम्ही लक्षात ठेवा. ही टेक्निक असते. मग हे अगोदर बेसिक क्लिअर करा. समास म्हणजे का? समास म्हणजे का की मराठी व्याकरणामध्ये आपण एका पूर्ण वाक्याला शॉर्टकट करण्यासाठी दोन कोणतेही पद वापरतो आणि त्याला पूर्ण वाक्याला शॉर्टकट पद्धतीने बोलतो, त्यालाच काय म्हणायचं? समास असंही म्हणतात. ओके, तर आज आपण इथेच थांबूया. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.